साशी होय नाही तुझी. आई पप्पांना बोलवते तर ते येत नाहीत. नाही सारखी आहे दिसत ना.
या या या.
चल तू चल, <laughs> येत नाही ती. चल चल तू सोनी, चल सोनी. मध्ये जाण्याची एंट्री पण बघा गॅरेजमध्ये कशी आहे. शपथ क्लास आहे ना हे बघा. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज सकाळी सकाळीच, सकाळी म्हणजे 9 वाजलेत. आज वातावरण थोडंसं क्लाउडी आहे आणि पाऊस पडण्याची शक्यता आहे कोकणात. सो मी बाहेर रस्त्यावरती आहे, रोडवरती आलो आहे सध्या. रोडवरती कशासाठी आलो आहे? मी जातोय Shrivardhan ला. Shrivardhan ला कशाला? आपल्याला गाडीची सर्व्हिसिंग करायची आहे, त्यासाठी. घेतली गाडी पनवेलला, बट आपण पनवेलला तर जाऊ नाही शकत. सो काय आहे ते Shrivardhan मध्ये सर्व्हिसिंग करू. सो सध्या चाललो आहे आणि बघू पाऊस पडू द्या. पाऊस पडलाय ना अजून, पाऊस पडायची वाट बघतोय. चला तर जाऊया आपण, डायरेक्ट भेटू आता Shrivardhan. सकाळी आलो आहे आणि हे लोकेशन कुठे माहिती आहे काय? बाईक सर्व्हिसिंगचं. हे बीचवरती आहे, Shrivardhan बीचवरती आहे. आणि <laughs> तुम्ही असं कधी पाहिलंय काय कुठे असं सर्व्हिस सेंटर? म्हणजे त्याचं वर्कशॉप आहे. वर्कशॉप बघा कुठे आहे. हे इथे वर्कशॉप मध्ये जाण्याची एंट्री पण बघा गॅरेजमध्ये कशी आहे. शपथ क्लास आहे ना हे बघा. असं गॅरेज असेल तर कोणीही काम करेल. आणि आपली गाडी इथे लावले. स्पेशली हे बुलेट म्हणजे बुलेटची सर्व्हिस करतात, रिपेअरिंग बुलेट, स्पेशली बुलेट आहे त्याची. लोक सगळे गाड्या रिपेअर करतात, म्हणजे सगळ्या ब्रँड, होंडाच्या, स्प्लेंडर, सगळ्या नॉर्मल ॲक्टिवा, बट हे स्पेशली बुलेट रिपेअर करतात, म्हणजे बुलेटची सर्व्हिस करतात. सो असं काय आहे वर्कशॉप ह्यांचं गॅरेज. चलो, हे ह्याने सांगितलंय की हे खूप फेमस आहेत, अराउंड 33-40 वर्ष काम करत आहेत. ही गाडी जी आली ती दापोलीतून आली आणि दापोली, महाड, मानगाव, पूर्ण सगळीकडनं, पूर्ण रायगडातनं इथे गाड्या येतात हे बोलतात. तर हे बुलेटसाठी स्पेशलिस्ट आहेत आणि जे ओळखी म्हणजे ज्यांना माहिती आहे Shrivardhan मध्ये बुलेट कुठे रिपेअर होते.
सर्व्हिसिंग झाली आणि तिला आणलंय धुवायला. बघू आज धुतोय, कारण आज पॅकिंग करून आतमध्ये ठेवायचंय, तिला शेडमध्ये टाकायचं. आज मॉर्निंगला ब्लॉग चालू केलेला, तो मला कंप्लीट करायलाच मिळाला नाही. तर आलोय, उद्या मुंबईला जायचंय. सो बघूया काय कधी परत लवकर येऊ माहिती नाही. सो आलोय बघायला. आई बोलते ती आमची दूध पित आहे.
तिकडंच राहा.
<laughs> थांबा, त्या दुधापासून काढूया, नको काय लातबीत मारायची.
घे तिथं पैसे किती.
चल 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 तू चलो.
पप्पा काय
ढोरांना खाना झालाय आता. आई ती गाय पाजते, बघू. चलो चलो. ती गाय हरामी आहे ती, बघतो कोण येतंय काय येतंय. आमच्याकडे आंबे नाही आहेत सध्या, खूप बारीक बारीक आहेत बघ. आलो नाही तर हे बघा, इथं चिमणी पण हगली लगेच. फिरायचं म्हणजे टेन्शन आहे. आंबा झालंच नाही बाबा, पडत नाही आता आंबा. कौला आंबा आहेत पप्पा बोलतात. धुरी बिरी केली आई. झालं आईचं काम आता. पप्पा
ठेवून ये जा, नंतर मग खायला तुला.
नको जा.
तिला यायचा नाही परत, तिला
ये जा सर्व करव नाही लग परत परत.
परत यायचं नाही म्हणून आई कंटाळले.
ये जा ये जा ये जा परत.
<laughs> आ
नाही येत ढोपटी उचलून.
ती बरोबर कल्टी होत होती. या सोने चल तू चल. ती बघा पळते बघा कशी, येतच नाही बांधायला. याय चल या <laughs> याय पी पी. आता बाबा काय करता? खाना भिजवतायत गायींसाठी. काय भरड आहे आणि तो पीठ, पीठ कसला?
सगळं मिक्स.
चल असं काय पप्पा बनवतायत खायला ढोरांना. ढोरांना खायला घातले, बट हा बारका वासरू बघा, म्हणजे दूध पियाचं सोडून तो म्हणजे खायला दुसरा खायला गेला. म्हणजे विचार करा किती हरामी असेल हा बारका वासरू. दूध खायचं सोड, म्हणजे दूध पियत होता तो, तर पप्पांनी खायला घातले आणि तसा लगेच तिकडे गेला. चलो खाणा घालून झाला ना पप्पा?
अजून पेंडे घालायची बाकी आहेत.
पेंडे घालायचे सारखी आहे दिसत ना. चल तू चल. <laughs> येत नाही ती. <laughs> चल चल तू सोनी चल सोनी या.
तो ना जेव्हा म्हणजे पप्पाने खायला घातला तेव्हा तो खाणा खात होता. लगेच आता तो संपत आला तसा लगेच दूध पियाला गेला. असा आमचा हा बारका वासरू आहे. तिकडे जुगाड करतोय का तर शेकटाच्या शेंगा काढण्यासाठी ना, या शेकटाच्या शेंगा पाडण्यासाठी जुगाड करतोय. अच्छा, गरकू बांधताय, गरकू ना या.
बाहेर का बोललास तेव्हा ओळखला.
फायनली आईने गरकू बांधली आणि आता काढते. कुठं आहेत त्या शेंगा तुझ्या? हा त्या बघा वरती आहेत शेंगा. त्याच्यावरती खाटी आहे ती, पेलतय तरी. हा खेच आता, खेच. <laughs> हे बघा खेच
मोठा बघ आधी.
आले.
आले आपण ते खान मोडीत होता आम्ही.
खान नाही मोडती,
उंच गेले ती.
झेपत नाही तरी कशाला. दे इथं मी पाडता, दे दे इथं मोडता दे, पूर्ण खांदच मोडतो दे मध्ये इथं.
हा
खाली घेतो ना, पूर्ण खांदच घेतो.
हा वरच्या पण घे बाबू, त्या त्या हा त्या कुठं भरतोस तू?
टाकले
धर दे इकडं.
अरे थांब मला ती खांदते टाकू दे. खेचून खेचू
हो खेत दो ती खांदाच मोड वरती. ती बघ वरती आहे, वरती आहे खांदी दिसली तर. हा लाव, मधीच लाव, मधीच लाव, शेंडीला नको लाव, मधीच लाव ना. अरे मधीच खांदीला लाव, मला खेच.
गरकू तुटली.
साशी होय नाही तुझी. आईला. ते खान म्हणजे काठी खूप मोठी झाली. पप्पा खाना घालतायत आता. या सोनी या. मग हिला पण पेंडा खाले खाल्ला ना. आमचं आजचं ब्लॉग होतं आणि हे लास्ट असेल आता. लवकर परत काय माहिती कधी येतो आम्ही लोक. सो भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
अरे खाय घालून जायचं बोलली गाई ना.
हो, आई खाया घालता. आई गेली तिकडं.
स्वतः तिकडे शेंगा खात आहे.
मुंबई जात आहे ना, तिकडे खायला पाहिजे म्हणून. पाणी आहे म्हणून आम्हाला काय वाटत नाही, टेन्शन नाही. पप्पांची आमच्या <laughs> कृपा, पाण्याची चांगली व्यवस्था आहे ना पप्पा, म्हणून काय वाटत नाही. आई लागली कामाला. आईला मी कामाला लावली. आईची तुम्ही एक रील्स बघू शकता आमच्या माझ्या इंस्टाग्राम ID वरती आहे आईची रील्स. नाही.
हा, ते काय करू आपण?
आई पप्पांना बोलवते तर ते येत नाहीत. नाही.
या या या,
<laughs>
हे बघा.
ते बरा मला बाकी चला.
जानो केम त्यानो.
नाही ती सट्ट. हो, शिवण लागेल.
हा, तो आला असेल लवकर जाऊन ये.
बत्ती करायला.
आजची व्हिडिओ इथे संपवतो, तोपर्यंत बाय. पप्पा बाय करा.
बाय.
आई हस.